हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त. आम्ही पण मस्त आहे.
कोबीचा पराठा करायचा आहे तर कोबी तर लागणारच आपल्याला. त्यासाठी मी कोबी घेतलेला आहे. चांगला असं हिरवागार बघून घ्यायचा, जास्त चव असते त्या कोबीला, वरून हिरवा दिसणारा कोबी. आता कोबीचा पराठा करायचा म्हटलं आपल्याला कोबी बारीक चिरून घ्यायला पाहिजे आणि त्यासाठी काय काय लागणार आहे ते ते दाखवते तुम्हाला. कांदा बा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे, आलं, दोन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ता पण घेणार आहे मी, कोथिंबीर, कांदा हे सगळं घ्यायचं. आणि जे बेसिक मसा मसाले आहेत जसं की हळद, जिरं, मोहरी वगैरे, कसुरी मेथी हे पण आपल्याला वापरायचं आहे पराठ्यामध्ये. आता मी कोबी बारीक चिरून घेते. जेवढा जास्त आपण चिरू तेवढा जास्त पराठा चांगला. पराठा करायचं म्हटल्यावर थोडे थोडासा वास यायला पाहिजे चांगला ओव्याचा, म्हणून ओवा क्रश करून टाकायचा, हातावर असा चोळून टाकायचा. चवीनुसार मीठ, जेवढे तुम्हाला पराठे करायचे त्याप्रमाणे तुम्ही पीठ घेऊ शकता आणि कोबी पण त्याप्रमाणे घेऊ शकता. तूप घालायचं आणि आता आपल्याला भिजवून घ्यायचं. जसं पाणी लागेल तसं त्याप्रमाणे त्यात मिक्स करत राहायचं. हे सगळं पिठाला लावून घ्यायचं तूप आणि हे. तुम्ही बघू शकता की कसं झालं एकदम मस्तपैकी मळून झाकून ठेवायचं. तुम्ही बघू शकता कोबी एकदम बारीक चिरून घेतलेला आहे मी आणि जेवढं बारीक चिरता येईल तेवढं बारीक चिरून घ्यायचं. जर ना-, नाही जमत आहे तर तुम्ही किसून पण घेऊ शकता. आणि किसून घेतलं तर ते पाणी पिळून काढायचं आणि ते पाणी आपण जर किसून घेतलं तर पाणी काढलेलं पाणी तुम्ही परा म्हणजे पीठ भिजवता त्याच्यासाठी ते पाणी त्यात ते ॲड करायचं, त्या पाण्यामध्ये पीठ भिजवून घ्यायचं. आणि कांदा पण बारीक चिरून घ्यायचा, एकदम बारीक चिरून घ्यायचा. तुम्ही बघू शकता सगळी, अ, ह्याची पराठ्याची तयारी झालेली आहे. कांदा पण बारीक चिरून घेतलाय, कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण वगैरे घेतलेलं आहे आणि कढीपत्ता आहे त्याची पानं पण चिरून घ्यायची आहेत. इकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि थोडंसं मी बटर घालणार आहे त्याच्यामध्ये, कारण जे आता जे स्टफिंग आपण करू कोबीच्या भाजीचं पराठ्यासाठी ते त्या ते फोडणीमध्ये जर बटर घातलं तर थोडी टेस्ट, अ, पराठ्याला आतून छान येते, म्हणून मी घालणार आहे. तुम्हा हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घालायचं असलं तर तुम्ही घालू शकता.
अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची. बघू शकता, हे बघा, लागून द्यायचं नाही अजिबात, म्हणजे अजिबात पाणी सुटत नाही कोबीला. मोठा गॅस परतल्या करून परतल्यावर फक्त सारखं हलवत राहायचं, अजिबात लागून नाही द्यायचं खाली. कसुरी मेथी घालते, थोडी हातावर चुरायची अशी. कसुरी मेथीमुळे सुगंध असा येतो ना भारी, आता सुद्धा यायला लागला भाजीत टाकल्यावर खूपच छान येतो आणि चांगली चव पण लागते. तुम्हाला माहितीच असेल मेथीमुळे खूप छान चव लागते ती. आता गॅस बंद करते आणि हे थंड होऊन देते आणि मग करायचे आपण पराठे. गॅस बंद. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट पीठ झालेला आहे, एकदम सॉफ्ट झालेला आहे. असा एक गोळा करून घ्यायचा. आणि थोडंसं लाटून घ्यायचं असं. आणि जसं मोदकाला आपण करतो ना तसंच सेम करायचं. सगळ्या कडा एकत्र आणून बंद करून टाकायचं. थोडं हलक्या हाताने प्रेस करायचं, अगदी थोडा. तुम्ही बघू शकता, हे बघा. आता सुकं पीठ घ्यायचं, वरून पण हे करायचं आणि लाटून घ्यायचं. आता हलक्या हाताने लाटायचं थोडं. तुम्ही बघू शकता लाटून पण झालेला आहे माझा. तुम्हाला चवळून दाखवते पाहिजे तर लाटून झालेला आहे. आता तवा गरम पण झालेला आहे. आता आपल्याला भाजून घ्यायचा आहे हा पराठा. तुम्ही बघू शकता किती छान दिसतोय पराठा. तुम्हाला जे आवडतं ते तेल नाही तर तूप तुम्ही लावून घेऊ शकता. मी तेलच लावलेलं आहे.
एक पराठा भाजून झालेला आहे. आता अशाच प्रकारे मी सगळे पराठे करून घेते. सगळे पराठे भाजून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आहेत एकदम. असे बघता क्षणी खाण्याची इच्छा होते, एवढे छान. आता गरम गरम हाताला लागतात माझ्या. तुम्ही हे फोडणीचं दही असतं ना, मसाला मिरचीची फोडणी देऊन ते दही त्यात कांदा वगैरे घालून कोथिंबीर वगैरे घालून सुद्धा ते दही ह्याच्यासोबत खाऊ शकता, की जसं की फोडणीचं दही त्याच्यात गाजर वगैरे बीट पण टाकू शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता, तुपासोबत खाऊ शकता. मी तर आता लोणच्यासोबतच खाणार आहे. तुम्हाला ही पराठ्याची रेसिपी कशी वाटली? जर आवडली असेल तर कमेंट्समध्ये सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय. हे दोन पराठे आणि लोणचं. लोणचं आणि पराठा खाणार आहे. या तुम्ही पण खायला माझ्यासोबत.